नमस्कार मित्रांनो, सस्याची देखभाल खूप काळजीपूर्वक घ्यावी लागते. आपण जे ससे पाळतो त्यांना वेळच्या वेळी आहार देणे, स्वच्छ पाणी पियाला देणे, त्यांचे पिंजरे स्वच्छ ठेवणे. मादी ससा गरोदर असेल तर तिला पोषक असा आहार देणे, तिची खूप काळजी घ्यावी लागते. मादी गरोदर असेल तर तिला वेगळ्या पिंजऱ्यात ठेवावं. पिंजऱ्यात छोटा पिल्ले घालण्यासाठी बॉक्स ठेवावा. ती पिल्ले द्यायच्या अगोदर आपले अंगावरचे केस काढते व त्यात ती पिल्ले घालते. पिल्ले घातल्यानंतर पिल्लांना जास्त हात लावू नये. माद्यांना बाजारात मिळणारा भाजीपाला ही देऊ शकता. आपला खाद्यखर्च कमी होतो. सात मादी मागे सहा नर ठेवू शकता. जास्त नर असेल तर विक्री करा. कोणाला ससे व लहान पिल्ले पाहिजे असेल तर संपर्क कर. आपण हे ससे पालन घरीच करतो. तुम्ही जे पिंजरे बघत आहात ते आम्ही घरीच तयार केले आहेत. कमी खर्चात केल पिंजरे तयार. पूर्णांक दहा शतांश बाय आठ ह्या जागेत केल आहे ससे पालन. आपल्याकडे पाच जाती आहेत. New Zealand white, Dutch, black joint, Soviet chinchilla, brown Dutch असे पाळीव ससे पाळले आहेत.
पिल्ले दिल्यानंतर मादीला खूप भूक लागते. तिला चांगला आहार द्यावा व पाणी द्यावे. तिला थोड कॅल्शियमही द्यावे. पिल्ले दिल्यानंतर पिल्लांना जास्त हातालायच नाही.